हॅलो
पण आधी स्तवन होऊ द्या, सुरुवात होऊ द्या, मग बोलू.
दोन मिनिटं सुरुवात करायची का?
हॅलो
तुमच्या पद्धतीने का आमच्या पद्धतीने?
फार काही ते बोलावे, फार काही ते बोलावे, मुळा देहात शोधावे, मैसुरा एवढे बिंदुळे सात त्रिभुवन साठविले. हरिहराच्या मूर्ती, हरिहराच्या मूर्ती, हरिहराच्या मूर्ती, हरिहराच्या मूर्ती बिंदुरात एक होती. आणि तुका म्हणे रूप पाहावे निर्मळ, तुका म्हणे रूप पाहावे निर्मळ. शरण शरण हनुमंता तुझा रामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मग धावाव्या सुमता.
शौर्य धीर स्वामी काजी तू स्वादर आणि तुका म्हणे रुद्रान अंजनीच्या कुमारा.
हॅलो हॅलो
महाराज
बोला.
तुका म्हणे रुद्रा
अंजनीच्या कुमारा
आणि म्हणला तुम्ही हो, आणि म्हणला हो, तुका म्हणे रुद्रा आणि अंजनीच्या तू कुमारा.
आ आणि म्हणलो आणि आम्ही आणि म्हणलो
आणि कुठला आणि
आणि आणि म्हणलो की आम्ही तर का म्हणता
आणि आणि कुठल्या गावातली मला सांगा जरा.
आणि मगाशी लय आलं तर आणि कारण का समोरच्याकडे पहिलं बोट करताना, बरोबर, समोरच्याकडे पहिलं बोट करताना पहिले आपली पात्रता ठेवायची, बरोबर का?
हा जोहार माय बाप जोहार.
तुमच्या तोंडातून किती आणि आल्या हा आणि ये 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 बोललेत का नाही मगाशी धोर म्हणताना?
महाराज अहो त्या आण्या ठेवले ठेवणीतल्या आण्या आहेत बरं का.
हा
ज्वार माय बाप ज्वार देसाई
हा
आणि हा तर माझ्या बापाचा जावई आणि
आता काय माहिती त्यांनाच माहिती.
आणि हा तर माझ्या बापाचा जावई. व्हिडिओ शूटिंग झाल्या बघा जरा नीट.
दहा वेळा बोला, दहा वेळा.
आहे
एक वेळा एक वेळा आपण दुसऱ्याकडे बोट करतो ना, चार बोट आपल्याकडे असतात, एवढं लक्षात ठेवा.
दुसऱ्याला पहिलं बोलताना आपलं सुद्धा तपासून बघा ना. हा
आणि ये ए जुहार माय बाप जुहार.
ए जोर माय बाप जोर म्हणला का नाही?
हो
रेकॉर्डिंग बघा केलं असेल कोणी, ऐका.
ओ ओ महाराज म्हणले असले तर म्हणू द्या,
ओ महाराज,
हा आणि आम्ही कोण गाढव आहे?
माणसं आहेत हो. मग आता काय म्हणतात ते ऐकलं नाही तुम्ही?
अहो गाढव सगळे मग सामना कोण करतोय? हा बघा काय म्हणला नाही, तुम्ही पद्यातून म्हणा बरं का?
एक मिनिट एक मिनिट, मला संयोजक मंडळाला काहीतरी विचारायचं आहे. मंडळी, माणसाची सामना कोण करतो? माणसं करतात का गाढव करतात? मग आम्ही गाढव आहे ना, बसा खाली. कशाला भजन करायचं? ही काय भजनाची पद्धत झाली का? आम्ही गाढव आहे ना, मग आम्ही खाली बसतो.
नाही नाही, गोंधळ गाढवांचा ठीक आहे, त्याच्यामध्ये जोहरमध्ये आहे, पण मगाशी सगळी गाढवच नाचत होती असं म्हणला का नाही तुम्ही?
करू दे त्यांना भजन, भजन त्यांना करू दे. ही कुठली पद्धत बोलण्याची?
याची नोंद घ्या तुम्ही नोंद.
बोलण्याची पद्धत कुठली?
आता त्यांना सुरुवात केली या, आलं का लक्षात?
आम्ही शेवट करू का?
महाराज, ओ महाराज, जरा
करायचं का? महाराज, भजनाला सुरुवात कशी झाली? एक मिनिट.
जरा दोन मिनिटं शांतता घ्या.
आपण भोपाळीपासून भजनाला सुरुवात केली, आपण कीर्तन घेतलं महाराज.
हो,
आपण कीर्तन घेतलं, त्यांनी काला घेतला, म्हणजे भजन संपलं. अहो सांगता झाली सांगता, काल्याचं कीर्तन शेवटला असतं सातव्या दिवशी. आता भजन कुणाचं करायचं?
हॅलो,
आम्ही नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, बरोबर?
बरोबर आहे
त्यांनी काय म्हणायला पाहिजे होतं? नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञान दीप लावू जगी. किंवा किंवा काय म्हणायला पाहिजे होतं माहितीये का? चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, हे म्हणायला पाहिजे होतं. त्यांनी काला घेतला. आता भजन आम्ही कोणाचं करायचं
आता संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत.
हे पण चाललं असतं. ही भजनाची रूपरेषा आहे.
जोहर म्हणला आम्ही नाही का?
आम्ही जोहार म्हणला त्याच्या पुढचा तरी म्हणायचा नाही तर पाठचा तरी म्हणायचा. त्यांनी देसाई जोहार माय बाप जोहार देसाई, आणि हा तर माझ्या बापाचा जावई, आणि आणीचा जावई म्हणला.
म्हणजे आम्ही म्हणत आहे बरं का, त्यांच्याकडून आल्यानंतर आम्ही उच्चार करतो बरं का, नोंद घ्या तुम्ही.
महाराज.
आम्ही म्हणलं नव्हतं, आमच्या मुखातून गेला सर. आणि पण त्यांनी का म्हणलं त्याचं कारण सांगायचं, मग भजन चालू करणार आम्ही.
घोडके महाराज,
आणि नाही पद्धत तुम्ही म्हणा, आम्ही ते म्हणत नाही, पण मगाचे गाढव सगळे नाचत होते तिथं. हे म्हणायला शब्द काय कारण होतं का?
तुम्ही गोंधळ गाढवांचा म्हणा की आम्ही कोणा नाही म्हणतोय, त्याला आम्ही बोललो तर बोला.
तसं पुराणात
हा
पुराणात लिहिले तसं म्हणा, आम्हाला त्याचा राग येणार नाही. मागाची सगळी गाढवं नाचत होती.
आम्ही त्याच्या पुढचं म्हणू का? तुमचं तुमच्याकडनं अगोदर हे घेतो म्हणू का आम्ही त्याच्या पुढचं काय?
बर, आता एक काम करा,
आम्हाला पण बोलता येतं की.
बसण्याला सुरुवात करा, नंतर बोलू.
महाराज तुम्ही दोघ जणच बोलताय, काय भानगड आहे?
तुम्हाला काय बोलायचं आहे?
चान्स द्या की.
बर, बोला बोला.
आपण भजन करतो ना, आपण म्हणतो शास्त्र सूत्र पद्धतीने आपण भजन करतो, बरं आहे का?
हा बरोबर आहे. हा
तालसूर कुठेतरी घसरतो. डुडजाऱ्यावरती पण त्याला मी सांगितलं होतं,
त्यांना म्हणा,
त्याला मी जाणून बुजून म्हणतोय, अहो ही बसते पुन्हा आम्हाला किंमत आहे उभ्याला, असं बोलायचं नाही कधी.
अहो त्याला बरोबर आहे.
चरण आहे.
अहो
ऐका जरा दोन मिनिटं मध्ये डिस्टर्ब करू नका. ही जर नसती,
स्त्रीला किंमत नवऱ्यामुळं,
बरोबर आहे की नाही? आणि पुरुषाला सुद्धा किंमत स्त्रीमुळे आहे, लक्षात ठेवा.
स्त्रीमुळं, बरोबर आहे ना? वक्त्याला किंमत श्रोत्यामुळं, श्रोत्याविना वक्ता, ज्ञानाविना पंडिता आणि शास्त्राविना गीता सांगू नये.
ऐकून घ्या महाराज, माझी लिंक तोडू नका.
बर बोला.
गातोय ना म्हणजे चालतोय, हेच कुणाला लागते हो?
चालणाराला नाही नाही चालणाराला लागते.
का गप्प बसणाराला लागते ना? कुठं तरी कोणतरी चुकतो.
बरोबर आहे.
अरे आपण जर चुका काढी जर बसलो, आम्हाला म्हणतोय, आपण जर चुका काढीत जर बसलो तर ह्या जनतेला काय देणार आहे?
अरे म्हणू नका. हा हा
हा,
जनतेला देणार, जनतेसकट सगळ्यांना गाढव बनवली.
असं नका करू महाराज. अजून सांगतो, चरण असू दे, गाढवाचा शब्द असू दे,
नाही नाही, इथं ना असतात होतीच ना, त्यांच्या तिथं नव्हतीच, आपल्या इथं होतीच हो.
महाराज ऐकून घ्या तुम्हाला, असं बोलू नका कधी. चरण आहे ना, चरणापुरतं म्हणा ना. मी जर आता इथं जर एखादं भारूड म्हणलं आणि त्या चरणाच्या, बरं का, अर्थानुसार नाही शब्दानुसार जर म्हणलं काय होईल अवस्था?
बरोबर आहे. तर
हा महाराज, अभंग आहेत ना अभंग, हे कधी भंग न पावणारे वस्तू आहेत.
बरोबर आहे.
आलं लक्षात?
हो
कीर्तनकार अभंग किती चार चरणात असतो, पाच चरणात असतो, पण दोन ते अडीच तास कीर्तन करतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा का करतात? कारण त्या अभंगाच्या आतमध्ये ते जातात आणि कीर्तन करतात आणि
तळापर्यंत जातात आणि मोदी मोती शोधून काढतात. बरोबर बरोबर आहे.
समाज प्रबोधन करतात. आलं लक्षात? तसं तुम्ही त्या गाढवाचा म्हणा, त्या चरणाचा अर्थ सांगा पूर्ण. गोंधळ गाढवाचा ते पूर्ण चरण आहे ना, त्याचा अर्थ सांगा.
हो
आणि पहिल्या बारीत आम्ही एकतर शब्द काहीच वाईट बोललो नव्हतो, पण जर सुरुवात केली तर कानाची सुद्धा केस जळतील, राहणार पण नाही.
नाही नाही आता नाही, आता सुरुवात ऐका, आता त्यांना सुरुवात केली ना, आम्ही पण सुरुवात करणार आहे. पुढच्या बारामध्ये तुम्ही पण करा, बोलू आता.
बघू दे काय व्हायचं.
करायची ना?
हा
ठीक आहे.
ऐसे झाले भोंदू ऐसे कैसे झाले भोंदू, कैसे झाले भोंदू कर्म कैसे झाले भोंदू, ऐसे कैसे झाले भोंदू, कैसे झाले भोंदू कर्म कैसे झाले भोंदू, ऐसे कैसे झाले भोंदू, कैसे झाले भोंदू कर्म करून भक्ती जादू. कैसे झाले भोंदू, ऐसे कैसे झाले भोंदू, कैसे झाले भोंदू कर्म करून भक्ती जादू. कैसे झाले भोंदू कर्म करून भक्ती जादू. कैसे झाले भोंदू कर्म करून भक्ती जादू.
वा रे वा, शाबास शाबास.
हो दे हो दे, थोडा फरणा पण आणि ठेचा पण. हो दे.
Hello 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 hello.
वाजू वाजू.